गौण खनिज वाहतुकीचे जप्त ट्रॅक्टर सोडून देण्यासाठी 2000ची लाच स्वीकारताना धुळे शहर अप्पर तहसील कार्यालयातील शिपायाला पकडण्यात आले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या धुळे पथकाने सोमवारी सायंकाळी ही कारवाई केली. नारायण पोपट फुलपगारे असे लाचखोर शिपायाचे नाव आहे. लाचेची रक्कम फोन पेद्वारे घेताना तो एसीबीच्या जाळ्यात अडकला. त्याच्याविरुद्ध रात्री उशिरापर्यंत शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. तक्रारदाराचा गौण खनिज वाहतुकीचा व्यवसाय आहे. ते ट्रॅक्टरने शहरालगत वडेल रोड वलवाडी परिसरात 25 नोव्हेंबर 2023ला वाळू वाहतूक करत होते. देवपूर तलाठ्याने ट्रॅक्टरचा पंचनामा करून शहर अप्पर तहसील कार्यालयाच्या आवारात ट्रॅक्टर जमा करून तक्रारदाराला 1,30,000 रुपये 500 रुपये 1,30,500 रुपये दंडाची नोटीस दिली. दंडाची रक्कम तक्रारदाराने 6 जून 2024ला चलनाद्वारे बँकेत भरली. चलन पावती अप्पर तहसील कार्यालयात जमा केली. नंतर तक्रारदार ट्रॅक्टर ताब्यात घेण्यासाठी अप्पर तहसील कार्यालयात गेला असता त्यांची कार्यालयातील शिपाई नारायण फुलपगारे याच्याशी भेट झाली. त्याने तक्रारदाराकडे ट्रॅक्टर सोडून देण्यासाठी 5,000 रुपयांची मागणी केली. या प्रकरणी तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या धुळे कार्यालयात 7 जूनला तक्रार केली. या अनुषंगाने त्याच दिवशी पंचांसमक्ष पडताळणी केली असता शिपाई फुलपगारे याने तक्रारदाराचे ट्रॅक्टर सोडून देण्यासाठी तडजोडीअंती 2000च्या लाचेची मागणी केली. सोमवारी सायंकाळी तक्रारदाराने पंचांसमक्ष शिपाई फुलपगारे याची भेट घेतली असता त्याला 2000च्या लाचेची रक्कम फोनपेद्वारे दिली. ती स्वीकारताना शिपायाला पकडले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे येथील पोलीस उपअधीक्षक अभिषेक पाटील, पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी तसेच राजन कदम, मुकेश आहिरे, प्रवीण मोरे, संतोष पावरा, रामदास बारेला, प्रशांत बागुल, मकरंद पाटील, प्रवीण पाटील, सुधीर मोरे, जगदीश बडगुजर यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. प्रतिनिधी अजय भरसट, धुळे.